आई वडील विभक्त झाले, चार मुलींना नातेवाईकांकडे ठेवलं. मुलींसोबत जे घडलं ते हादरवून सोडणार आहे. एका नराधमानं एकाच कुटुंबातील चार बहिणींवर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. ही घटना घडली आहे Ahilyanagar च्या राहुरीमध्ये. धक्कादायक म्हणजे हा नराधम त्यांचा लांबचा नातेवाईक असून त्याच्या पत्नीलाही पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आई वडील विभक्त झाल्यानं एका कुटुंबातील चार बहिणींचा सांभाळ करण्याची जबाबदारी दूरच्या नातेवाईकाकडे सोपवण्यात आली होती. मात्र मुलींचं रक्षण करण्याऐवजी याच पालनकर्त्यानं त्यांच्यावर भक्षक बनत लैंगिक अत्याचार केला आणि हे धक्कादायक वास्तव आता समोर येत आहे. या प्रकरणी राहुरी पोलिसांनी नराधम आरोपीसह त्याच्या पत्नीला अटक केली आहे आणि त्यांना न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. पोलीस निरीक्षकांनी या कारवाईची माहिती दिली आहे.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील दवणगाव या ठिकाणी आम्हाला अशी माहिती मिळाली की Snehalaya जी संस्था आहे Ahilyanagar ची, त्यांनी अशी माहिती दिली की एका गावामध्ये एक पती पत्नी आहेत, त्यांच्याकडे चार मुली आहेत, ते त्यांचं शोषण करत आहेत. त्यामुळे त्याची सर्वात मोठी मुलगी आहे, तिचं नुकताच विवाह झाला होता. तिनं पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की तिच्या इतर तीन लहान बहिणी ज्यांचं वय सोळा, चौदा आणि दहा वर्ष आहे आणि तसेच ती स्वतः, तिचं एकोणीस वर्ष वय आहे, यांच्यावरती मागील दोन हजार एकोणीसपासून अत्याचार होत आहेत. त्याबाबत पोलीस स्टेशन राहुरी येथे गुन्हा नोंद केलेला आहे. बलात्कार पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. दोन आरोपितांना आपण अटकही केलेला आहे. या ज्या मुली आहेत या मूळच्या नाशिकच्या आहेत. त्यांच्या आई वडिलांचा घटस्फोट झाला होता, त्यामुळे त्यांनी यांच्या दूरच्या नातेवाईकांकडे राहुरी येथे यांना ठेवलं होतं. तर त्या ज्यांच्याकडे ठेवलं होतं तेच पती पत्नी यांच्यावरती अत्याचार करत होते आणि ही माहिती Snehalaya संस्थेने पोलिसांना दिली आणि पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पीडितांची सुटका केलेली आहे. सर्व पीडित उरलेल्या ह्या Snehalaya या संस्थेमध्ये दाखल केलेल्या आहेत आणि पुढील कायदेशीर कारवाई आणि तपास पोलीस स्टेशन राहुरी या ठिकाणी सुरू आहे.
या प्रकरणाचा पर्दाफाश Snehalaya संस्थेच्या उडान या प्रकल्पाच्या कार्यकर्त्यांनी केला. पीडित मुलींपैकी सज्ञान असलेली एक मुलगी काही दिवसांपूर्वी बहिणींना भेटण्यासाठी आली होती. यावेळी आरोपीनं पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. पीडित मुलीनं हा सगळा प्रसंग आपल्या पतीला सांगितला. त्यानंतर दोघांनी तातडीनं Snehalaya संस्थेशी संपर्क साधला. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार राहुरी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला. पोलिसांनी वेगानं हालचाल करत चौघी मुलींची सुटका केली आणि आरोपी दाम्पत्याला बेड्या ठोकल्या. दरम्यान चौघी पीडित बहिणी या नाशिक जिल्ह्यातील असून त्यापैकी एक मुलगी सज्ञान आहे, तर इतर तिघी अनुक्रमे सोळा, चौदा आणि दहा वर्षांच्या अल्पवयीन आहेत. चार महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या सज्ञान मुलीवर आरोपीनं वारंवार लैंगिक अत्याचार केला होता. नंतर या पीडितेच्या धाडसामुळेच प्रकरण उघडकीस आलं. तपासात हेही स्पष्ट झालंय की आरोपीनं केवळ तिच्यावरच नाही तर तिच्या तीन अल्पवयीन बहिणींवर देखील अनेक वेळा अत्याचार केला.
या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आपल्या देखरेखीखाली असलेल्या अल्पवयीन मुलींवर एका नातेवाईकानं वारंवार अत्याचार करणं ही संतापजनक बाब असल्याचं सामाजिक क्षेत्रातून प्रतिक्रिया उमटतायत. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे आणि आरोपी दाम्पत्याला अटक केली आहे. पुढचा तपास सुरू आहे आणि या गंभीर गुन्ह्याला जबाबदार असणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होतीये. Bureau report, Lokmat dot com.